उत्सव आपल्या नात्याचा, सन्मान तुमच्या कर्तृत्वाचा. कर्जत येथे विशेष सन्मान सोहळा तर रायगडच्या पत्रकारांचा गौरव. कर्जत प्रतिनिधी. उत्सव आपल्या नात्याचा, सन्मान तुमच्या कर्तृत्वाचा या प्रेरणादायी घोषवाक्याने सजलेला विशेष सन्मान सोहळा राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ, कर्जत तालुका आयोजक तर्फे कर्जत येथील बुद्ध विहारात मोठ्या उत्साहात पार पडला. नांदेड येथे पार पडलेल्या प्रेरणादायी राज्यस्तरीय पुरस्कार 2025 मध्ये रायगड जिल्ह्याच्या पाच कर्तृत्ववान पत्रकारांना आदर्श पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सन्मानित पत्रकार: धनाजी पुदाले, रायगड जिल्हा अध्यक्ष. राजपाल शेगोकर, रायगड जिल्हा सचिव. सचिन गायकवाड, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष. महेंद्र माघाडे, रायगड जिल्हा संघटक. बालाराम सावंत, खालापूर तालुका अध्यक्ष. कार्यक्रमाची सुरुवात. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थितांनी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर कर्जत तालुकाध्यक्ष भालचंद्र गायकवाड यांनी प्रास्ताविक भाषण करून संघटनेचे उद्दिष्ट, पत्रकारांचे योगदान आणि सन्मान सोहळ्याचे औचित्य स्पष्ट केले. आयोजकांचा सन्मान. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात मोलाचे योगदान दिलेल्या सर्व आयोजकांना राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीने गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुणे. या सन्मान सोहळ्याला संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी, संघाचे सल्लागार डॉक्टर सुरेंद्र शिंदे, अन्याय त्याच्यावर निवारण समितीचे राज्य सचिव प्रीतमसिंग चौहान, आयु राम नागनाथ मस्के, रायगड जिल्हा बालकल्याण समिती सदस्य, आयु सचिन भालेराव, रायगड जिल्हा अध्यक्ष, आझाद समाज पार्टी, आयु योगेश आप्पा गायकवाड, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते, रोहित सरावते, सामाजिक कार्यकर्ते, पनवेल तालुकाध्यक्ष प्रमोद म्हात्रे, राजू वाराणसे हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन कर्जत तालुका सचिव आयुष्यमान संजय वरघडे यांनी केले. आयोजक मंडळ: भालचंद्र गायकवाड, कर्जत तालुकाध्यक्ष. प्रवीण सोनवणे, कर्जत तालुका उपाध्यक्ष. दिनेश आढाव, कर्जत तालुका कार्याध्यक्ष. सुनील जाधव, कर्जत तालुका संपर्क प्रमुख. संजय वरघडे, कर्जत तालुका सचिव. महेश वाघमारे, नेरळ शहर अध्यक्ष. दिनेश राठोड, नेरळ शहर कार्याध्यक्ष. दीपक रानमारे, नेरळ शहर सचिव. या सन्मान सोहळ्याला रायगड जिल्ह्यातील विविध तालुक्यांतील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्सव आपल्या नात्याचा, सन्मान तुमच्या कर्तृत्वाचा, रायगडच्या पत्रकारितेचा अभिमानाचा क्षण.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय असो. विजय असो.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा
विजय असो. विजय असो.
बाबासाहेब.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. साहेब, इकडे बघ. सर, इकडे सर, कोपऱ्यात.
तसेच मान्यवरांना विनंती आहे की अगरबत्ती लावून.